मोठी बातमी समोर येते मुंबईमधून. मुंबई मेट्रो 1 मध्ये तांत्रिक बिघाड झालाय. वर्सोवाकडे जाणाऱ्या मेट्रो रखडल्या. ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झाल्यानं या मेट्रो रखडल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे मेट्रो 1 मध्ये हा बिघाड झालेला आणि त्यामुळे वर्सोवाकडे जाणाऱ्या मेट्रो रखडल्याची माहिती आहे. ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झाल्यानं या मार्गावरची मेट्रो वाहतूक विस्कळीत झालेली आहे. तर मुंबई मेट्रो 1 मध्ये हा तांत्रिक बिघाड झालेला आहे. वर्सोवाकडे जाणारी मेट्रो ही रखडलेली आहे. ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झाल्यानं ही मेट्रो रखडल्याची माहिती आहे. मात्र त्यामुळे मेट्रोनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी अतिशय चिंताजनक आणि महत्त्वपूर्ण माहिती सध्या समोर आलेली आहे. मेट्रोनं प्रवास करणाऱ्यांसाठी आता मोठा खोळंबा झाल्याचं चित्र आहे. तर वर्सोवाकडे जाणारी ही जी वाहतूक आहे, मेट्रो वाहतूक आहे, ती सध्या विस्कळीत झाल्याची माहिती आहे. तर ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झाल्याची माहिती देखील सध्या समोर आलेली आहे. तर मुंबई मेट्रो 1 मध्ये हा तांत्रिक बिघाड झालेला आहे. सातत्यानं लोकल असेल, मेट्रो संदर्भातल्या बातम्या समोर येत असतात. कालच मुंबईमध्ये मेगा ब्लॉक देखील घेण्यात आला होता आणि त्यात आज या मेट्रोने जी लोकलसाठी अतिशय महत्त्वाचा पर्याय आहे त्याच मेट्रो 1 मध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झाल्यानं ही मेट्रोची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. सध्या या ठिकाणी काम देखील सुरू असल्याची माहिती सध्या समोर येते. वर्सोव्याकडे जाणाऱ्या मेट्रो या रखडल्याची माहिती समोर आलेली आहे. तर मुंबई मेट्रो लोकलला अतिशय महत्त्वाचा पर्याय असलेली ही मुंबई मेट्रो, ज्यामधून रोज हजारो प्रवासी हे प्रवास करत असतात. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, वर्सोवाकडे जाणाऱ्या मेट्रो या रखडल्याची माहिती आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, मेट्रो 1 म्हणजेच घाटकोपर ते वर्सोवा या मार्गावरती आहे जी वर्सोवाकडे जाणाऱ्या मार्गावरती ओव्हरहेड वायर आहे, त्यामध्ये बिघाड झाल्याने जे ते ज्या मेट्रो ट्रेन आहेत त्या 10 ते 15 मिनिटं उशिराने धावत आहेत. नेमकं जे ते तांत्रिक बिघाड काय झाला हे अद्याप माहित नाही. मात्र जो प्रवास करणारे जे मुंबईकर आहेत त्यांना मात्र या मेट्रोचा तो त्रास अनुभवायला मिळतोय. अंकिता.
निश्चित धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.